चला असू द्या, मामाने चेष्टा केली भाचीची. बोला ताई. हा,
आशा बच्छाव.
मध्ये पण नाव असेल वडिलांचं किंवा ह्यांचं, सांगा. रामभाऊच्या दाजीचं नाव रामभाऊला कळलं पाहिजे, गावाला कळालं पाहिजे. बोला. हा, भावाला लाजायचं नाही. मी कुणालाही वहिनी म्हणणार.
हिरवागार पाला, जगदीशनं पिक्चर दाखवलाय आतिक्या खंडाला.
मला वाटलं पूर्ण नाव सांगितलं नव्हतं, कारण आम्हाला जगदीश दाजींचं नाव ऐकायचं होतं. सस्पेन्स. झुक्या का नाही साला आपलंही आतिका खंडाला. हा, बोलत आहे साहेब, लाजायचं नाही, मी तुमचा भाव आहे, तुम्ही माझ्या बहिणी आहात. ओके.
माझं नाव शीतल पवार. अं, नाव घेते मी आता.
बघा, असा कॉन्फिडन्स लागतो आणि बोललं पाहिजे, आहे का नाही? घ्यात आहे नाव.
विमानतळे तांदळात खडे, प्रल्हादरावांची नजर माझ्याकडे.
घास नाही असू शकत नाही. जी एखादं उपाशी राहू शकतं घरातलं, दाजी उपाशी राहणार तुम्ही इकडं आल्यामुळं. हा,
आशिष कोळपकर.
ही तर काय आजार आहे, दाजींचं नाव नंतरच.
चंचल शंतनू वामन.
माझ्यामुळे ह्या दिसनात काय? लाईट इकडे घेतो. हा, एक तर मी काळा, माझा रिफ्लेक्टर पडला की अजून ब्लॅक. हा,
चंचल शंतनू वामन नाव घेते. काळेमणी लालमणी तोडले, काळेमणी जोडले, शंतनूसाठी आई वडील सोडले.
शंतनू दाजींसाठी
भारती विपुल कांबळे अ, नाव घेते. अ, जन्म जन्म दिला मातेने, सांभाळ केला पितेने, जन्म दिला मातेने, सांभाळ केला पित्याने, विपुल रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
विपुल दाजींचं नाव.
लावत होती कुंकू त्यात पडला मोती, राहुल माझे पती सांगा भाग्य मानू किती.
लय माना भाग्य, आयुष्यभर नांदा सौख्यभर. बोला. हा,
काजल आकाश शिंदे नाव घेते. शब्द निघता ओठातून, शब्द निघता ओठातून, मात्र आकाशरावांचं नाव निघतं हृदयातून.
असं पाहिजे. इथं आलं.
पाहून श्रीकृष्णाच्या खोड्या, दंग झालं गोकुळ पाहून श्रीकृष्णाच्या खोड्या. नवरात्रीसाठी गोपीनाथ रावांनी घेऊन दिल्या मला नऊ रंगाच्या नऊ साड्या.
गोपीनाथ दाजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. नऊ
च्या मातीला कुणाची नजर न लागो अजय आणि माझ्या प्रीतीला.
लागू शकत नाही. काला टीका लगाने का दाजी को. हा, या शिकडं. हा, त्या जरा आठवतायत, विचार करतायत. मी आहे ना ताई, घाबरू नका. नाही जमलं तर मी शिकवेन. हा,
प्रगती राऊत कोपरेकर.
माझं नाव आहे प्रगती राऊत कोप.
मग उखाणा घे की. हा,
अं, सोन्याची टोपली मोत्याने गुंफली, अनमोलसाठी मी स्वयंपाकात गुंतली.
शे मात्र चांगलं झालं. नोकरीला असतं ह्या गृहिणी चांगलं चवीचं सुग. आमिर दादा द्या जोरदार टाळ्या वाजवा. सर्व भगिनींची ओळख परेड झालेली आहे आणि तुमचा सर्वांचा आवडता खेळ चालू होतोय. एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? रशी इतक्या वर आहे तरी पुढे जा. सुनो दीदी, प्रीति दीदी, जिधर हम खड़े हैं उसे कहते हैं घर. क्या बोलते हैं? घर. आगे जंप करने के बाद उसे कहते हैं दार. क्या? घरात, दारात. आणि हे जर कळत नसेल तुम्ही ओडिसाला जावा. पैसे दाजींना म्हणावं कमवा ना, आपण फिरून येऊ. नसतील तर ऋण काढून सण करू नका. चला म्हणायचं ताई घरात, पुढं उडी मारली की त्याला म्हणायचं दारात. हा, त्या कडेच्या ताईंकडे बघून घ्या बरं का, आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. असं वाटतंय इतक्या सुंदर आणि इतक्या गोऱ्या भगिनी असल्यावर मला अभिमान वाटतो आहे का ना. असा काळा भाव पण पाहिजे बहिणीच्या रक्षणासाठी. चला ताई लक्ष द्या, जिथं आपण उभे आहोत त्याला म्हणायचं घरात, पुढं उडी मारली की त्याला म्हणायचं दारात. खेळ समजला? नाही समजला तर मला विचारा. घरात, दारात, घरात, दारात, घरात, दार, घर. हे ओडिसा केली आहे. हा, एक दोन तीन, थांबून राहा, आउट होऊ नका. खेळ समजून घ्या. पुढे दार आहे, पाठीमागं घर आहे. दारात, घरात, दारात, दारात. एक दोन तीन. अजून एकदा ह्यांना माफ करू. आता चुकीला माफी असं अख्खं गाव म्हणतं.